गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Trimurti चौकातील कपड्याच्या दुकानाचे शटर उचकटून त्यातील अडीच लाख रुपयांचे कपडे आणि रोकड चोरून नेणाऱ्या अट्टल चोरट्याला भारती विद्यापीठ पोलिसांनी अटक केली. सुलतान शेख असे या चोरट्याचं नाव आहे. दुकानातून चोरलेले पंधरा हजार रुपयांचे कपडे जप्त करण्यात आले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार त्रिमूर्ती चौक येथील परदेशी निवास या इमारतीमध्ये अल्फा मेन्स हब हे दुकान आहे. या दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्चच्या रात्री दोन लाख बत्तीस हजार रुपयांचे कपडे आणि रोख रक्कम चोरून नेली होती. भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यातील तपास पथकाने केलेल्या तपासात पोलीस अंमलदार मंगेश पवार, महेश बारवकर, सचिन गाडे, अभिनय चौधरी, तुकाराम सुतार यांना हा घरफोडी रेकॉर्डवरील गुन्हेगार सुलतान शेख याने केल्याची माहिती मिळाली. त्याचा शोध घेत असताना तो कोंढव्यातील शिवनेरी नगर येथे मिळून आला. त्याला दोन एप्रिल रोजी पोलिसांनी अटक केली. त्याने साथीदाराच्या मदतीने घरफोडी केल्याचं निष्पन्न झालं. त्याच्याकडून पंधरा हजार रुपयांचा माल जप्त केला आणि उर्वरित माल आणि साथीदाराचा तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.